श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा, त्याचबरोबर पौर्णिमा, अमावस्या, शनिवारी अशा प्रकारे हळदीचं लेपन मी करत असते. हळदीचं लेपन करणं ही खूपच चांगली गोष्ट आहे, सवय लावून घ्या, कारण का त्याच्याने पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहतेच, पण वाईट शक्तीचा वास घरात येत नाही. आणि हळद, गोमूत्र आणि पाणी एवढंच आपल्याला मिक्स करून लावायचं, एक चमचा, अर्धा पाव चमचा हळद घेऊन. त्यानंतर दररोजचं माझं काम आहे हे रांगोळी काढणं. तर रांगोळी दारात असेल ना खूप सुंदर वाटतं आणि त्याच्याने एक वेगळीच म्हणजे आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तिथनं कोणीही आपल्या घरी येतं ना तेव्हा त्याला म्हणजे आपलं मन तर प्रसन्न राहतंच, पण समोर कोणी बघितलं त्यांनासुद्धा आनंद मिळतो. तर अशा प्रकारे माझी आजची रविवार होता, तर ऑरेंज कलरची रांगोळी, साईडला मी रांगोळ्या काढते, ज्या काढते त्या तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. जर ब्लॉग बघितला नसेल तर बघा तो सुद्धा ब्लॉग. इथे मी स्वामींच्या मूर्त्या ठेवलेल्या अभिषेक करायला आणि आज ना स्वामींना असा चंदनाचा हार घातलेला, म्हणजे काढलेला मी गळ्यामध्ये, खूप सुंदर दिसत होता. मी असे वेगवेगळे हार काढत असते स्वामींच्या गळ्यात. आणि अशा प्रकारे आजची सेवा झालेली खूप छान आणि सुंदर झालेली. मी आज डायरेक्ट सेवा तुम्हाला दाखवते. तर वेळ माझ्याकडे कमी असतो, मला त्या वेळेमध्ये सगळं आवरायचं असतं. त्याचबरोबर हा दिवा लावले, हा अखंड दिवा आहे, म्हणजे कळशावर मी स्थापन केलेला दिवा आहे. हा 24 तास चालू असतो, फक्त त्याला घासते तेवढाच तो, बाकी तो 24 तास चालू असतो. साईडचे दिवे आहेत ते मी सकाळ संध्याकाळ लावते, बाकी हा दिवा 24 तास चालू असतो. त्यानंतर मूर्ती घेतलेली आहे स्वामींचे, दत्तगुरू महाराजांचे अभिषेक करायला. वस्त्र, माळा वगैरे त्यांचे काढून ठेवले साईडला. लक्ष्मीमातेची सेवा, आज पौर्णिमा होती तर लक्ष्मीमातेची सेवा आणि शिवाची सेवा करून घेतलेली मी अगोदर, सगळी सेवा मी अगोदर करून घेतलेली. त्यानंतर मी गेली लाडू बनवायला. तर हे आहेत भाजलेल्या चणा डाळीचे लाडू आणि हे लाडू खूप फास्ट होतात, त्यामुळे नंतर करते नंतर करते तर ते राहून गेलेले. तर चण्याची डाळ होती म्हणून लाडू बनवायचं सुचलं. चणा डाळ बारीक गॅसवर दळून घेतली, त्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमधनं अशा प्रकारे तिला वाटून चाळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे आणि भरड होतं ना चाळलेलं ते काढून ठेवलं साईडला. तर आता हा पीठ आपण मोजून घेणार आहोत. बेसिकली मी मोजून नसतं घेतलं, जर मला डायरेक्ट लाडू करायचे तुम्हाला दाखवायचे म्हणून मी तुमच्यासमोर असं मोजतीये का हे 3.5 वाटी पीठ झालेलं आणि त्याला मी साखरसाठी मोजते, साखर आणि तुपासाठी. तर 3.5 वाटी पिठाला मी साखर घेतलेली, तुम्हाला दाखवतेच. पाऊण वाटी साखर घेतलेली आहे इथे.
तर डायरेक्ट साखर घेतली आहे. साखर जड असते आणि गोडसुद्धा असते. त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ बारीक वाटून घेतलं, म्हणजे बारीक त्याची पावडर केली साखरची. आणि इथे ड्रायफ्रूट किसून घेतलेले आहे थोडीशी अर्धी वाटी. आता आपण जी पिठी साखर आहे ती आणि पीठ एकत्र करणार, पण त्या अगोदर मी तूप गरम करून घेते. तर तूप इथे मला मी 2 वाट्या अगोदर मला कमी वाटलं लागेल, पण लागलं तूप आणि अजून लागलं असतं, तर साधारण मी 2 वाट्या वापरलेल्या आहे. आता थोडी थोडी करून साखर मी मिक्स करून घेते. हे लाडू पटकन क्विक काय बनवायचं तर हे लाडू आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारे आता मिक्स करून झाले साखर, त्यामध्ये थोडंसं असं किंचित मीठ घालायचं आणि म्हणजे घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आता इथे घातलेलं आहे तूप. तर तूप नॉर्मल गरम करायचं आहे, खूप कडक नाही गरम करायचं आहे. वितळलं का आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे सगळं थोडं थोडं करून मी इथे साधारण 2 वाट्यां तुपाचा वापर केलेला, पण तो 2 वाट्यासुद्धा कमी होतं, पण मी तेवढंच वापरलं, कारण का उगाच तुपट तुपट असं वाटायला नको, तर त्यामुळे मी 2 वाट्या बस केलं. तर गरमच करून, फक्त गरम करून तूप आपल्याला घालायचं आहे. आणि छान सगळं मळून घेतलं ना का छान असं लाडू वळता येतो. आता तुम्हाला एक्स्ट्रा जर तूप वाटत असेल तुम्ही घालू शकता. इथे विस्कर घेतलेला आहे, थोड्याशा गुठळ्या झालेल्या तर विस्करने छान मोडल्या गेल्या. विस्करचा वापर जरूर करा, छान मोडल्या जातात गुठळ्या. आणि ड्रायफ्रूट घालून त्याचे लाडू वळले. तर माझी इच्छा होती का स्वामींसाठी बेसनचे लाडू बनवायचे, पण तेवढा वेळ नव्हता. पण डाळी होत्या घरात तर डाळ्यांचे लाडू बनवले. आणि प्रत्येक ग्रहाचा एक एक धान्य असतो, तर गुरुग्रहाचं चणा डाळ आहे आणि त्यामुळे आपण चणा डाळीचे कोणतेही पदार्थ नैवेद्यासाठी गुरूंना बनवू शकतो.
तर आता माझं पूर्ण देवपूजा वगैरे, म्हणजे देवपूजा तुम्हाला दाखवलीच अशा प्रकारे झालेली आहे आणि अभिषेकाची स्वामींची तयारी झालेली आहे. आणि आता मी सुद्धा साडी वगैरे नेसली, कारण का मी पटापट पटापट ड्रेसवरच सगळी तयारी करून घेतली आणि आता छान वाटते, एकदम भारी वाटते. तुम्हाला दाखवते. आणि तयारी आपली रेग्युलर जी पंचामृत स्नान वगैरे करणार, कोणत्या पुस्तकातनं पूजा करते, अभिषेक करते ते सुद्धा दाखवते, वगैरे लावते आणि स्वामींचा अभिषेक करायला सुरुवात करते. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शनाचा दिवस तुमचा खूप छान आनंद आणि मजेत जावो आणि तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा राहो. जे कोणी स्वामी भक्त असतील नसतील तर तरीसुद्धा त्यांच्यावर स्वामींची कृपा राहो, हेच स्वामींचरणी प्रार्थना. असे म्हणजे स्वामी छान तयार झालेले आहेत आणि आता अभिषेक करते. श्रियालचा अगोदर आवरलं, कारण का त्याला सगळ्यात जास्त माझी गरज आहे, त्यामुळे आता हे पण गेलेत. श्रावणी तिचा अभ्यास करते, श्रियाल झोपलाय आणि मग मी अभिषेक करायला सुरुवात केली. थोडा वेळ जातो, पण मी विचार करते का आपण जेव्हा शांत असू, आपल्याला म्हणजे आता मला हे काम आहे, ते काम, ते काम काहीच नाही आहे, शांत तेव्हा पूजेत मनसुद्धा लागतं आणि चांगलीसुद्धा पूजा होते. तर चला पूजेला सुरुवात करते, काय काय मांडणी केली ते दाखवते.
तर माझी पूजेची तयारी, इथे पंचामृतची तयारी मी अशा प्रकारे प्रत्येक पूजेला करून घेते.
दूध, दही, तूप, मध, साखर आणि गंधोदक स्नान, गंधाचं पाणी, त्याच्यामध्ये चंदन, त्याचबरोबर गुलाब, अत्तर, गुलाबाच्या पाकळ्या, गंगाजल वगैरे असतं. त्याचबरोबर नारळ अर्पून प्रार्थना करायची गुरूंना. त्याचबरोबर वस्त्र आणि गुरूंचं फळ कोणतं तर केळा. केळा हा गुरूंचा फळ आहे, म्हणजे गुरूंना व्हायचा. त्याचबरोबर ना इथे सगळी आसन वगैरे मांडून तयारी करून घेतली आहे. तर हे बघा, हे आहे स्वामींचं छोटंसं फोटो आणि पादुका. तर हे मला आमच्या समोर राहायच्या राणे काकी म्हणून त्यांनी मला स्वामींचं असं सुंदर तसबीर आणि पावलांचं जे बॉक्स असतो ना, जो तेव्हा खूप 3 वर्षापूर्वी ते जेव्हा त्यांचं घर सोडून चाललेलं पुण्याला तेव्हा मला दिलेलं आणि एक त्यांची आठवण म्हणून हे नेहमीच माझ्या लक्षात राहतं. तर त्यांनी दिलं ना तेव्हा अशा बॉक्समध्ये दिलं आणि त्यांनी सांगितलं तू उघडून बघ काय आहे. तर मला अगोदर वाटलं का पादुकाच आहेत, पण उघडल्यावर एवढं सुंदर वाटलं ना ते. तर मी नेहमी पूजा कोणती मानते ना स्वामींची तेव्हा त्या हे जरूर मांडते पूजेमध्ये आणि सुंदर वाटतं ते, त्यांची आठवण जरूर येत राहते. आणि इथे बघा, हे आसन आहे माझं. मी काय काय तयारी करून घेते ते दाखवते. आसन हे ना साईबाबाची शॉल आहे, ते माझ्या दादाने मला दिलेली आणि आसन बनवायला सांगितलेली. न कापता मी त्याची ना पूर्ण अशी अख्खीच्या अख्खी शॉलचं आसन बनवले. तर पहिले आसनाला नमस्कार करून मग त्याचबरोबर हे षोडशोपचार पूजेचं पुस्तक आहे, पूर्ण माहितीसहित मंत्र स्तोत्र सगळं आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर सेवा होते या पुस्तकात बघून गेल्यावर. आणि आता माझी पाठ झालेली आहे, पूर्ण तयारी घेतलेली आहे मी. खाली मांडून मूर्त्या तामणामध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आरती, इथे पाहिजे ते फुलं आपल्याला आवडतील ते. त्यानंतर हात पुसायला एक कपडा आणि मूर्ती पुसायला एक कपडा, पाणी, एक वाटीसुद्धा आपण पाणी सोडतो त्यासाठी डिश किंवा वाटी घेऊ शकतो. तर अशी सगळी सेवा मी घेऊन बसते, कारण का मला आता सवय झालेली आहे, त्यामुळे मग काही विसरलं का कोणी देणार, त्यापेक्षा आपलं आपण घेऊन बसायचं.
तर पूजेला बसते, पाठीमागे माझं श्रियलची खेळणी वगैरे आहेत आणि काही सामान आहे. पूजेला बसते त्या अगोदर हे सगळी मांडणी माझी असते आणि मी वैभव लक्ष्मीची पूजा, माझ्या बऱ्याचशा अशा पूजा मी करते ना, त्यामुळे मला ती सवय झालेली आहे का पटापट पटापट कशी सगळं ठेवायचं, व्यवस्थित सगळं करायचं. तर
आता इथे गणपती बाप्पाचं ध्यान स्मरण करून स्वामींचं स्तवन जपमाळ करून मग पूजेला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर केशवाय नम, माधवाय नम, विष्णूंची 24 नावं घेऊन नमस्कार करायचा. त्यानंतर संकल्प, त्याच्या अगोदरसुद्धा बरंच काय काय आहे, स्टेप बाय स्टेप करायचं. आणि आता माझं पाठ झालेलं आहे. त्यानंतर स्वामींचं ध्यान करायचं आणि त्यानंतर आपण स्वामींना आवाहन, आसन, पद्यम आणि आचमनम असं काही काही स्टेप बाय स्टेप आहे. आणि खूप सुंदर आपण जसं करतो ना तशी आपली सुंदर सेवा होत जाते. पुस्तकाला तुम्ही हळद कुंकूचे जास्तीत जास्त डाग बघत असाल, जुना झालेला आहे थोडं. आणि काय झालं माहिती आहे का, एकच पूजा होत नाही माझ्या हातनं, खूप सारं होतं. आणि मग ते ना लागत जातं तसं थोडं थोडं आपल्या हाताला हळद कुंकू लागतोच, मग तो त्या पुस्तक हातात पकडल्यावर त्यालासुद्धा लागतं. पण त्यानिमित्त त्या पुस्तकाची सुद्धा छान पूजा झालेली आहे. तर अभिषेकाला सुरुवात करायच्या अगोदर हे सगळे छोटे छोटे गोष्टी आहेत त्या छान अशा त्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत आणि आता पाठसुद्धा झालेले आहे. इथे पंचामृत स्नान करताना सगळ्यात अगोदर पयस्नान म्हणजे दुधाचं स्नान, 5 वेळा दूध व्हायचं एका एका मूर्तीवर. आपण जास्तीच्या एक्स्ट्राच्या मूर्त्या घेऊनसुद्धा त्यांचा अभिषेक करू शकतो. इथे मी एकदमच दत्तगुरू महाराज आणि स्वामींचा अभिषेक करते. म्हणजे पुरुष देवता वेगळे आणि स्त्री देवता वेगळे, आपण अभिषेक करू शकतो. आता त्यानंतर इथे मी फूल वाहिलेलं आहे, तुळशी वाहिलेली आहे. दही ही 3 वेळा व्हायची, म्हणजे दधी 3 वेळा व्हायची. तर इथे मी 3 वेळा असं वाटीनेच वाहिलं, चमच्याने म्हणजे पळीने सुद्धा वाहू शकतो. त्यानंतर इथे मी त्याच्यावर जल अर्पण करते. 2-2 वेळा आपल्याला प्रत्येक मूर्तीवर जल अर्पण करायचे आहे. आणि मग फूल, आणि आता स्वामींची सेवा करते तर गंध अक्षदा. आता आपण कुठल्या देवीची, गणपती बाप्पाची सेवा करत असो तर आपण हळद कुंकूसुद्धा व्हायचं. आता तूप वाहिलेलं आहे. त्यानंतर पुढचं एक एक जे साहित्य आहे ते वाहून पूजा करणार आणि एक एक जे साहित्य वाहणार ते सगळं आपण जे दुधाचं पेला ठेवलेलं आहे त्यामध्ये सुद्धा वाहणार, म्हणजे ते पंचामृत तयार होतं, त्याचं नैवेद्य देवाला दाखवायचं, गंधोदक स्नानसुद्धा करायचं. आणि इथे सांगेल, तुमच्याकडे जर काही नसेल तर तुम्ही साधी सेवा केली तरी चालतं. सेवेला कोणतंही मोठी सेवा छोटी सेवा काही नसतं आणि स्वामींकडे कधीही काही गोष्ट मागायची नसते. स्वामी आपोआप आपल्याला सगळं देतात, त्यांच्याकडे त्यांना आपल्या मनातलं सगळं माहीत असतं आणि कोणतीही सेवा मोठी किंवा छोटी नसते. मी एक इथे सांगू इच्छिते का ना, आता हा किस्सा आहे, किस्सा नाही आहे, ती ही कथा आहे शिवलीलामृतमधली. का एका ठिकाणी एक राजा शिवाची पूजा करत होता. त्याच्या पूजेमध्ये खूप सारं द्रव्य, हिरं, मोती, दागिने सगळं होतं. आणि ती सेवा बघून एक आई आणि बाळ जेव्हा आपल्या घरी आलं, ते आई तर ती विसरून गेली, ती तिच्या कामात लागली, पण ते बाळांना ते पूजा बघून खूप भारावलेलं आणि त्यांनी आपल्या दारामध्ये मातीचं, दगडांचं असे सेवा शिवाची मांडली. आणि थोड्या वेळात आई आली तिच्या बाळाला बोलवायला का जेवायला चल, तर तो बाळ येत नव्हतं, रडायला लागला, मला इथे पूजा करायची आहे. तर आईने ती पूजा धुडकावून लावली का हे काय करतोय. आणि तो खूप त्याच्या ते मनाला ती गोष्ट लागली का मी एवढी सुंदर पूजा केलेली, आईने माझी धुडकावून लावली. तो खूप रडायला लागला आणि रडून रडून तिथेच झोपी गेला. आणि संध्याकाळी जेव्हा त्याच्या आई त्याला शोधत आली तेव्हा बघते तर काय, तिथे पूर्ण राजमहल तयार झालेलं, हिऱ्या मोत्यापेक्षा सुंदर, राजापेक्षाही सुंदर पूजा तिथे मांडलेली होती. आणि ही सुंदर कथा शिवलीलामृतमध्ये आहे, खूप सुंदर वाटतं. आणि एकच गोष्ट ह्याच्यातनं सिद्ध होते का पूजा कोणत्या भावनेने आपण करतो ते महत्त्वाचं असतं, बाकी काही नाही. तर आता अभिषेकाला सुरुवात करते आणि अभिषेकाला इथे मी स्त्री सुक्तम पुरुष सुक्तम असा अभिषेक आपण स्वामींवर, दत्तगुरू महाराजांवर करणार आहोत. आणि जर येत नसेल आपल्याला अभिषेक तर आपण दत्तगुरू माऊलींचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ स्वामींचं नामस्मरण करून जल अभिषेक करू शकतो. तर अशा प्रकारे जल अभिषेक आपण पळीने करू शकतो, जसं आपल्याला शक्य होईल तसं. आता थोडंसं मोठं असेल वाचायचं तर आपल्याला दोन्हीकडे लक्ष जात नसेल तर आपण पळीने वाहू शकतो जल, किंवा गळती तीसुद्धा लावून अभिषेक करू शकतो. गळतीने फक्त शिवाचाच अभिषेक होतो असं नाही, कोणत्याही इतर देवाचा आपण गळतीने अभिषेक करू शकतो. कारण का आपल्याला वाचन आणि आपला म्हणजे आपलं एवढं तोंडपाठ नसतं. हां, फक्त आपल्याला नामस्मरण करून जर अभिषेक करायचं असेल तर असं केलं तरी हरकत नाही. आता श्रीसुक्तम माझं मी तुम्हाला दाखवलं, श्रीसुक्तम पुरुषसुक्तम, पण श्रीसुक्तम माझं पाठ आहे पूर्ण, पण पुरुषसुक्तमला मी थोडीशी अडखळते. माझं थोडंसं पुरुषसुक्तम डेली वाचन होत नाही त्यामुळे अडखळतं. श्रीसुक्तमचं डेली वाचन असतं त्यामुळे ते एकदम तोंडपाठ झालेलं आहे. आणि येत नसेल तर आपण सरळ मोबाईलवर लावू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काहीच येत नसेल तर आपण नामस्मरण करून अभिषेक करू शकतो. तर आज अशी गोड माझी स्वामींची अभिषेक सेवा झालेली आणि असं छान ना आंघोळ घालायची त्यांना आणि छान आपण लहान बाळाला कसं पुसतो, काय काय मेकअप करतो तसं त्यांना छान असं आता इथे मी छान मांडून घेतलेलं आहे, तुम्हाला अगोदर दाखवलं. छान अत्तर वगैरे लावून घेते, त्यानंतर वस्त्र त्यांना घालते आणि इथे त्यांची माळा आहे रुद्राक्षांची ती. आणि छान असं मी एक मोगऱ्याचा गजरा ठेवलेला स्वामींना असं छान वाटेल म्हणून, तर सुंदर दिसत होतं. आणि त्यांची आवडती सोनचाफ्याची फुलं आणि माझ्या मिस्टरांनी ना असे 3 कलरचे गुलाब आणलेले. तर आपण कसं एक एक गुलाब एक एक प्रतीक आहे एक एक गोष्टीचं, तसं तिन्ही गुलाब मी स्वामींना वाहिलेलं. माझ्यासाठी स्वामी सगळं आहेत, सगळं म्हणजे सगळं. तर सगळी सेवा झाल्यावर मी आरती केली आणि अशा प्रकारे आज स्वामींची सेवा झालेली.
श्रियाल पण उठलेला आहे. श्रियालला झोपलेला आणि मी आज आरती बोलत होती ना तेव्हा तो हळूहळू डोळे त्याचे उघडत होते, तर मी माझं लक्ष होतं त्याच्याकडे, हा सुद्धा झोपेमध्ये आरती करते. आणि त्याला फार आवडतं स्वामींचं पूजा वगैरे करते ना मी, त्याला फार आवडतं, दिसतं चेहऱ्यावरूनच दिसतं तर त्याला किती मजा येते ना श्रियाल. विनाशति प्रदक्षिणां पदे पदे, प्रदक्षिणां पदे पदे, प्रदक्षिणां पदे पदे
आलेली आहे. त्याचबरोबर कर्पूर आरती आणि निरंजन आरती आपण केली, नमस्कार केला, मंत्र 3 वेळा प्रदक्षिणा मारायच्या, तर प्रदक्षिणासुद्धा मारून झाल्या, अक्षदा वाहून प्रदक्षिणा मारायच्या. त्याचबरोबर मंत्रपुष्पांजलीसुद्धा झालेली आहे. आता
आता मी करते आहे क्षमा प्रार्थना.
नंतर स्वामी करुणाचं वाचन करून पूजेची सांगता करायची. हातावर पाणी घेऊन हा मंत्र बोलून तो पाणी वाटीमध्ये सोडून द्यायचा. आसनाला नमस्कार करायचा. जर आपल्या स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं असेल तर आजपासून सुरुवात करू शकता.
माझी स्वामींची सेवा छान अशी झालेली आहे. मला म्हणजे मी विचार नव्हता केला त्यापेक्षा भारी झालेली आहे, पण थोडं उशीर झालेलं आहे. आता स्वामींचं फेवरेट नैवेद्य बनवते, म्हणजे पिठलं भाकरी बनवते. आजचा ब्लॉग कसा आहे, शूट झाला आहे मलाच माहीत नाही, जसं झालं आहे तसं. थोडक्यात थोडकी तुम्हाला पूजेची माहिती दिलेली आहे. तुम्ही ज्या मी तुम्हाला पुस्तक सांगितलेलं त्याच्यामध्ये तसं बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धत भरपूर सारी पुस्तकं आलेली आहेत. म्हणजे दिंडोरी प्रणितच नाही, तुम्हाला भेटत नसेल कुठे दिंडोरी प्रणित तर दुसरंसुद्धा तुम्ही दुसऱ्या ह्याचंसुद्धा घेऊ शकता. भरपूर सारी पुस्तकं आहेत आणि छान माहिती आहे सगळ्यांमध्ये. म्हणजे तुम्हाला स्टार्टिंग करायची असेल, उच्चार करता येत, बोलता येत नसेल कसं मंत्रोच्चार करायचं तर शिकायचं असेल तर एखादं पुस्तक घेऊन आपण शिकू शकतो अभिषेक कसा करायचा. तर गणपती बाप्पा येत आहे, तर गणपती बाप्पाचं म्हणजे आपण घरच्या घरी कशी पूजा करू शकतो, तर ह्याच पुस्तकामधनं सेम असंच पुस्तक येतं षोडशोपचार पूजेचं, त्याच्यामध्ये आपण आपल्याला जमेल तसं करू शकतो. असं नाही का डिक्टो त्याच्यामध्ये दिलं आहे तसंच संस्कृत उच्चार करता येतं असं नाही, उच्चार करता येत नाही तर कसं करायचं, ते एक मराठीमध्ये सुद्धा असतं. म्हणजे ही संस्कृत असतं आणि मराठीसुद्धा असतं आपल्याला समजण्यासाठी, मग ते आपल्याला समजण्यासाठी त्याच्यामध्येच पूजा केली तरी चालते. पण संस्कृत वाचायला शिकायचं जरूर. येत नसेल, मला काही येत नव्हतं तरी मी हळूहळू हळूहळू शिकले. आज 13 वर्षे झाली मी पूजा करते, त्यामुळे मला ते तोंडपाठ बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. आणि तरीसुद्धा 13 वर्ष झाली तरीसुद्धा मी एक गोष्ट सांगेन का कधी कधी काही काही चुकतात शब्द, असं नाही का परफेक्टच येतं, नाही चुकतात आणि चुकतं. पण स्वामी आईंचं असं आहे का चुकलं तरी शेवटी आई आहे आणि मान्य करून घेते, कारण रागवत नाही कधी, का कुठलाही देव आपल्यावर रागवत नाही. असं बोलतात का पूजापाठ भरपूर केल्याने मग देव काय नाही केलं किंवा काय केलं, असं काही नसतं. सगळं आपल्या मनाचा भ्रम आहे. आणि आपण हे करतो ना, जी सेवा वगैरे करतो ना, ते सुद्धा आपल्या मनाला आवडतं म्हणून करतो. आणि कधी कधी काय कारणास्तव आपल्याला नाही करायला जमत, तर देव का आपल्याला लगेच ही अशी देव ही अशी गोष्ट किंवा संकल्पना किंवा संकल्पनाच बोलू शकते मी, संकल्पना किंवा अशी एक गोष्ट आहे ना जी आपण आपल्या मनावर मनाप्रमाणे केलेली आहे. आपण आपल्याला जसं आवडतं तसं आपण त्याच्याबरोबर त्याच्यावर प्रेम करू शकतो, त्याची सेवा करू शकतो, पूजा करू शकतो, बाकी काही नाही. कारण का देव आणि माणूस ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. लोभ, मोह, मत्सर भाव द्वेष सगळं संपतं तिथे. देव ती संपतं ना तेव्हा देव सुरू होतो. तर त्यामुळे रागवणं वगैरे हे असं काही नसतं. तर इथे काहीतरी मी बोलताना चुकली असेल तरी मी आता न काही विचार करता बोलते, जे मला येतं, जे मला जमतं त्याच्यामध्ये. तर चला आता आपल्या स्वामींचं इथे अभिषेक पूजा माझी झालेली आहे, छान पूजा झालेली आहे नेहमीप्रमाणे. आणि मी आता जेवणाला लागते स्वामींसाठी पिठलं भाकरी बनवते.
तर इथे स्वामींसाठी नैवेद्य दाखवला लाडवांचा, त्यानंतर पिठलं भाकरीचं नैवेद्य आणि इथेच आपला व्लॉग एंड करते. छान असं नैवेद्य दाखवून स्वामींकडे प्रार्थना करते का सर्वांना सुखात, आनंदात आणि समाधानात ठेव. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता बाय.